सावळी विहीर हद्दीत नगर मनमाड रोड यशराज मंगल कार्यालय समोरील एका विहिरीत बेवारस पुरुष जातीचा मृतदेह मिळून आल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी साधारण पाच वाजण्याच्या दरम्यान ही बाब समोर आली आहे. ज्याप्रमाणे घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निकम, पोलीस हवालदार विजय पवार, पोलीस हवालदार भारत पंडित, पोलीस मदतनीस दत्तात्रय दातीर आदीसह सावळी विहीर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी तसेच आरोग्य सहाय्यक व्ही बी पैठणे आदीच्या साहाय्याने स्थानिक नागरिकांच्या मदतीने विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. उत्तरीय तपासणी घटनास्थळी करण्यात आली आहे. सदरचा मृतदेह पुरुष जातीचा आणि वय वर्ष साधारण पन्नास ते पंचावन्न वर्ष असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलाय. सदरची विहीर सागर भाटिया यांची असल्याची माहिती समोर आली आहे. या घटने अगोदर देखील याच विहिरीत काही घटना घडल्या असल्याची माहिती मिळते.